नमस्कार. घोडेगाव शहर व परिसरात निवडणुकीचा कौल जाणून घेत असताना नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे की मिलिंद काळे प्रामाणिक नेतृत्व आहे, त्यांच्या कुटुंबातील सदस्य उभे राहिल्यास सामान्य जनता तुमच्या पाठीशी उभी राहील असे कळते, काय सांगाल?
आता खरं तर कालपासून जेव्हा तुम्ही किशोरजी आमची चौघांची म्हणजे तुकाराम सरपंच असेल, सोमनाथ असेल, नंदू असेल आणि मी असेल, आम्ही एका विशिष्ट वेगळ्या एका कामामुळे आम्ही एकत्र बसलो होतो. त्याच्यानंतर कदाचित ही चर्चा लोकांमध्ये तुम्हाला जाणवत असावी की काही लोकांची जर लोकांचा काही विषय असेल तर त्याच्याबद्दल मला तुमच्याकडून आता कळते की अशी काही चर्चा आपण इलेक्शनच्या बाबतीत आपलं काही त्याच्यामध्ये चर्चा चर्चा आहे.
मग तुम्ही इच्छुक आहात का किंवा वहिनी तुमचे मिसेस इच्छुक आहात का?
आता सध्या आपल्या घोडेगाव पेठ मतदारसंघात इच्छुकांची किती संख्या आहे या संख्याबळामध्ये काय आपल्याला पडायचं नाही आहे. योग्य उमेदवार पक्ष जो देईल, जो आदरणीय आपले खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असतील आणि माननीय नामदार राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील असतील, हे जे योग्य उमेदवार सुचवतील, देतील, त्याचा आपण प्रामाणिकपणे काम करू.
परंतु जनतेतून असं समजतंय की तुम्ही उमेदवार पाहिजे जनतेला, किंवा असं चर्चा पण आहे.
त्याच्यामध्ये जर लोकांची इच्छा असेल, तसं माझ्याकडे आपले बरेचसे आमचा मित्रपरिवार आहे किंवा इतरही पक्षातले लोक म्हणतात की तू तयारी ठेव किंवा माझ्या सौभाग्यवती पत्नीची तुम्ही तयारी ठेवा. तर अजून तर काही विचार केला नाही, पण जर पक्षाने काही संधी दिली आणि जिथे जिथे पक्षाला गरज आहे तिथे तिथे मी निश्चितपणे उभा राहील. मग ती जिल्हा परिषद असू दे नाही तर पंचायत समिती असू दे, जिथे जिथे पक्षाला आपल्याला वाटेल की इथे योग्य उमेदवार आहे तिथे आपण स्वतःही राहू, पक्षाने दिलेल्या योग्य उमेदवाराच्या पाठीशी राहू, नक्की राहू.
आपण काय सांगाल? अमोल अंकुश तुमचे मित्र आहात किंवा आहेत मिलिंद काळे, तर त्यांच्याबद्दल अशी चर्चा आहे, तर तो आपण
घोडेगाव शहरात माझे खूप सारे मित्र आहेत आणि मित्रांमध्ये सगळ्यात जवळचे मित्र म्हणजे मिलिंद काळे आहे.
नक्कीच मिलिंद काळे जर उभे राहिले किंवा अजूनही माझे जे जे मित्र असतील ते ते उभे राहिले, मी नक्कीच घोडेगाव आणि घोडेगावच्या परिसरामध्ये जो माझा काही इतर मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे, त्यांच्याकडे स्वतः जाऊन पक्षाने दिलेल्या उमेदवाराचा नक्कीच प्रचार करेल आणि त्यांना जास्तीत जास्त मतं कशी पडतील आणि ते निवडून कसे येतील याचा काम करेल.
सर्वसामान्यामध्ये फिरत असताना मिलिंद भाऊ काळे यांचं नाव येतंय, तर त्याबाबत काय सांगाल तुम्ही? पक्षाला तुम्ही हे पोचवाल का की बाबा मिलिंद काळेंचं काम चांगलं आहे, जनतेतून मागणी आहे मिलिंद काळेंची किंवा त्यांच्या मिसेसची, त्यांच्या मिसेसचा पण महिला वर्गात चांगला जनसंपर्क आहे, ते उच्च शिक्षित आहेत.
तर कसं होतं, शेवटी पक्षाची भूमिका ठरवणारे दादा आणि साहेब आहेत. दादा आणि साहेब हेच आमचे उमेदवार आहेत. मग तिथं मिलिंद काळे असतील, तुकाराम काळे असतील किंवा अजूनही कोणी उमेदवार दिला तर पक्षाने आदेश दिल्यानंतर आम्ही सगळेच काम करणार आहोत. त्याच्यामुळं असं काही नाही आहे की हाच उमेदवार पाहिजे आणि तोच उमेदवार पाहिजे. पण एक विशेष मिलिंद भाऊंबद्दल माझं एकदम जवळचं कनेक्शन आहे, ते असतील तर अधिकच चांगलं होईल, काहीच अडचण नाही.
परंतु जनता पण सांगते ना, दादा साहेब तर ठरवतीलच, परंतु जनता पण सांगते ना की बाबा मिलिंद काळे हे आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे किंवा त्यांचे मिसेस पाहिजे असं.
नाही, नक्कीच जनमताचा कौल हा सर्वेद्वारा घेण्याचं चालू आहे आणि सर्वे ज्यावेळेस पूर्ण होतो त्यावेळेस नक्कीच जनतेच्या मनात नक्की काय आहे हे वरिष्ठांना कळणार आहे आणि वरिष्ठ तो निर्णय योग्य घेतील.
आता आपल्यासोबत आहेत, तुम्ही पण मित्र आहेत मिलिंद काळेंचे, तर ते समजा राहिले उभे किंवा त्यांना उमेदवारी मिळाली तर तुमचा प्रचार कसा राहील?
आता सांगायचं म्हटलं तर जवळजवळ आमची 25 ते 30 वर्षाची दोस्ती, म्हणजे पक्षाच्या याच्यातून.
पक्षाच्या विरोधात पण
हां, आणि घरचे संबंध बी चांगले. कोणतेही काम असू द्या, पंचायत समिती असू, जिल्हा परिषद असू किंवा तहसीलला असू, आपण फक्त शब्द टाकायचा का मिलिंद भाऊ असं असं आहे बुवा, आपलं काम आहे, का त्यांनी ते काम आपलं करायचं. या भागामध्ये मग आमचं सालगाव असू, बाबळवाडी असू, आंबेदरा असू, ढाकाळे असू, तळेकरवाडी, इंगलवाडी, एकूण आपले जे कार्यकर्ते जुने ते सगळे बरोबर राहतील.
आता तुमचे समजा तुमचे मित्र आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, साल इतर वाड्या वस्त्या पण तुमच्या मागं उभे राहतात आहेत, तरी पण आपण का असं म्हणजे का तुमची इच्छा हे नाही?
नाही, नक्कीच आपण या गोष्टीचा नक्कीच कधीतरी विचार करायला पाहिजे. आपण नक्कीच विचार करून पक्षश्रेष्ठींशी ज्या काही गोष्टी असतील त्या पक्षश्रेष्ठी ठरवतील त्याप्रमाणे आपण नक्कीच काम करू.
काम करतो.
जे जे काही आपल्याला जबाबदारी टाकतील ती जबाबदारी आपण भक्कमपणे पेलू हे नक्कीच.
आपण किती वर्षापासून समाजाचं काम करताय, सामाजिक काम करताय?
आता पूर्ण सर्व परिसरात आपल्या जवळजवळ पूर्ण तालुक्यातही आणि तालुक्याच्या बाहेरही माहिती आहे. गेली जवळजवळ 30-35 वर्ष आपण समाजकारणामध्ये काम करतोय आणि आपले सर्व नेते मंडळी असतील सर्वांच्या खांद्याला खांदा लावून आपण प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आणि अजूनपर्यंत कधीच काही आपण या गोष्टीच्या मागे कधी गेलेलो नाही की मला उभं राहायचं आहे, मला तिकीट हवं आहे किंवा काही. तर अशी काही जर आली वेळ तर पक्षाने जर नक्कीच आपल्याला सुचवलं की इथे तुम्हाला भूमिका घ्यायची तर मी निश्चित तशी भूमिका घेईन. कसं आहे की मी आत्तापर्यंत कधीच बघितलं नाही की कोणी सर्वसामान्य लोकांसाठीच की हा कुठल्या पक्षाचा आहे किंवा कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे. मी लोकांसाठीच आत्तापर्यंत सर्वसामान्य लोकांचीच कामं करत आलेलो आहे आणि इथून पुढेही सर्वसामान्य लोकांसाठीच आपल्याला आपलं आयुष्य असंच व्यतीत करायचं आहे. सर्वसामान्य लोकांच्या आनंदासाठीच आपल्याला इथं उभं तयारी करायची आहे आपल्या आयुष्याची. तर असंच या गोष्टी आपल्या इथून पुढे अशाच चालू राहतील.
तुम्ही एवढे 35-40 वर्ष काम केले पक्षामध्ये, परंतु पक्षामध्ये तुम्हाला असं म्हणावं तेवढं मोठं पद असं मिळालं नाही किंवा एखाद्या संस्थेवर किंवा कशावर?
नाही, कसं आहे, पदापेक्षा आपण खूप व्यक्तींच्या जवळ गेलेलो आहे. आपल्या पद महत्त्वाचं नाही आहे, तुमच्याबद्दल लोकांचा दृष्टिकोन कसा आहे आणि नेते मंडळी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, यांच्या जवळच राहण्यातच मला जास्त तेच मोठं पद आहे की त्यांना वाटतंय की किती वाजता रात्री फोन केलं तरी की मिलिंद आमच्यासाठी नक्कीच आहे, याच्यातच मोठा आनंद आहे.
परंतु तुम्हाला एखादं जर पद मिळालं असतं पक्षाकडून तर तुम्हाला काम अजून मोठ्या गतीने करता आलं असतं असं वाटत नाही का?
नाही, निश्चितच मी दादांबरोबर असताना शिवसेनेचे शहर प्रमुख जवळजवळ 10-15 एक वर्ष शहर प्रमुख होतो. नंतर उपतालुका प्रमुख म्हणूनही काम केलं आहे. गेली 25 एक वर्ष मी शिवसेनेच्या 25च्या पेक्षा जास्त 30-35 वर्ष झाली असतील शिवसेनेच्या माध्यमातून कार्यरत होतो. आता दादांच्या लोकसभेपासून आम्ही दादांबरोबर राष्ट्रवादी या पक्षाचं काम करतोय. तर असं काही कधीच पदाच्या आणि लाभाच्या गोष्टीच्या कधी मागे नसल्यामुळे, दिसत नसल्यामुळे कदाचित तसं वाटत असेल, परंतु आपण या गोष्टी निश्चितच पाळलेल्या आहेत की कधीही काम जास्त बोलणं कमी या पद्धतीनेच आपलं काम चालू आहे.
धन्यवाद.